की कुठलाही आमदार ही मागणी करत असताना किंवा कुठलीही आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये मागणी करत असताना पहिल्यांदा त्याचा अभ्यास केला जातो, शेतकऱ्यांच्याकडून माहिती मागितली जाते. आणि आज या ठिकाणी आमदारांना कदाचित अभ्यास करणे असावा की या राज्यामध्ये कुठले कुठले रस्ते कुठे कुठे मोजले जातात, यामध्ये ग्रामीण मार्ग असेल, इतर जिल्हा मार्ग असेल, जिल्हा मार्ग असेल, राज्य मार्ग असेल, त्याबरोबर या ठिकाणी नॅशनल मार्ग असेल, नॅशनल हायवे असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. आज साहेब आपण बसलो त्या ठिकाणी आपल्या डाव्या बाजूला आहे तो आपला राष्ट्रीय मार्ग आहे आणि उजव्या बाजूला आहे तो राज्यमार्ग आहे. आज तो दुरुस्तीच्या दृष्टीने काम चालू आहे. म्हणजे राज्यमार्गाचा तुम्ही जर नॅशनल मार्ग करत असाल तर त्याला आमची नक्की या ठिकाणी पाठिंबा असणार आहे. या ठिकाणी मागणी करत असताना आमदारांनी थोडा विचार या विभागासाठी केला केला पाहिजे होता की या मतदारसंघामध्ये येणारी जी शेती आहे ही सोनं देणारी शेती आहे, साखरपट्टा असणारी ही शेती आहे. या ठिकाणी पाण्याची सुविधा अतिशय चांगल्या चांगल्या पद्धतीची आहे. या ठिकाणी जे शेतकरी आहेत ते अल्पभूधारक आहेत, अगदी हाताच्या बोटावर मोजण्यासारखे शेतकरी या शेतीतून पिकवूनच या ठिकाणी आपलं पोट भरत असतात. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला सांगावंसं वाटतं की त्याला कदाचित हेही माहिती नसेल की हा शक्तीपीठ म्हणजे याला काय लोकल लोकलचा रस्ता असा असतो तसं लोकल स्टॉप देऊन साहेब मागणी केलेली आहे. म्हणजे आग्रा दुबेवाडी नेसरी मार्गे चंदगड, इकडे आग्रा गडहिंग्लज मार्गे गोविंदगाव चंदगड, हे म्हणजे मागताना सुद्धा आपण काय मागतोय तो काल निटणीपासून सुरू केला. म्हणजे राज्य आपलं शक्तीपीठ हे मागत असताना महाराष्ट्रातनं गेलेलं शक्तीपीठ आहे, त्याला कुठलीही कर्नाटकाची जोड या ठिकाणी नाही आहे. ही सुद्धा गोष्ट आमच्या आमदारांना माहिती नसावी, याच्यासारखं दुर्दैव या ठिकाणी नाही आहे.